नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. सध्या तुळजापूर आणि धाराशिवमध्ये अशाच प्रकारचे काही हॉटेल्स हे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. मग त्यामध्ये hotel Bhagyashree, hotel Tiranga, hotel Jalpari अशा प्रकारचे विविध हॉटेलचा समावेश आहे.
माझ्याकर, माझ्याकर, माझ्याकर. खोट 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 बोलायचं नाही.
नुकतंच पेडगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि पेडकडे जाणारे जे काही बैलगाडा प्रेमी होते त्यांनी चक्क या तिरंगा हॉटेलला भेट दिली आणि रील करताना आम्ही थेट पेडगाव मैदानावरून तुमच्या हॉटेलला जेवणासाठी आलो अशा प्रकारच्या रील बनवली आणि सोशल मीडियावरती व्हायरल केली. त्यामुळे कुठेतरी लगेच काहीतरी ट्रेंडिंगमध्ये विषय आणण्यासाठी लगेच व्हिडिओ बनवले जात आहेत. तर सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. मात्र चक्क पेडगाव मैदानानंतर हा पठ्ठ्या बैल घेऊन थेट तिरंगा हॉटेलवरती जेवणासाठी पोहोचला आणि याची चक्क रील करून त्याने सोशल मीडियावरती व्हायरल केली. नेमकं बघूयात ती रील आहे तरी काय.
नाद करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागतंय. तर आज आपल्याकडे सर्जा बैल घेऊन बीड वरतून आलते आणि ती पेडगावच्या मैदानाला गेलते आज हिंद केसरी. नाद करते काय यायलाच लागतं. त्यांना जेवणाची क्वालिटी विचारून घ्या कशी वाटली.
तर मित्रांनो, अशा प्रकारची रील होती आणि या रीलवरती आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.